AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील जायनावाडी येथे शेतकरी राजा दूध संकलन डेअरीचे दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्व दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 8 रुपये 40 पैसे प्रति फॅट देण्यात आले आहे. आधी 8 रुपये असल्याने आता त्यामध्ये 40 पैसे प्रति वाढवून शेतकऱ्यांच्या दुधाला चांगला भाव मिळेल. तसेच पावसामुळे शेतीचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकऱ्याचा दूध व्यवसाय हाच मुख्य व्यवसाय आहे. जो माणूस शेतकऱ्याचा विचार करतो तो कधीच मागे पडत नाही. दूध संघाला जोडण्याचे आश्वासन यावेळी डेअरी चालक अंकुश कड यांनी शेतकऱ्यांना दिले. यावेळी उपस्थित बेलगावचे डेअरी मालक अंकुश कड, बाळा साबळे, कैलास पोटे, समाधान गोसावी, सुरेश भांगरे, हिरामण भांगरे, किसन भांगरे, सोमनाथ भांगरे, गोरख भांगरे, बाळू भांगरे, लक्ष्मण कोरडे तसेच सर्व दूध व्यापारी शेतकरी उपस्थित होते.
विषय असा आहे, ते पहिल्यापासूनच या बागेत दुधाला हा बाजारच पडत नव्हता, रेटच भेटत नव्हता. तर आमचे सहकारी मित्र सुरेश भाऊ यांची आमच्याशी संपर्क साधून तुमची डेअरी आमच्या गावात यावी म्हणून प्रयत्न केला. त्यानंतर मग मी त्यांना बोललो की आपण दसऱ्याच्या दिवशी तुमच्या इकडे उद्घाटन करू, सर्व शेतकऱ्यांना चांगला बाजार कसा मिळेल आणि दूध व्यवसाय अशा ठिकाणी कसा वाढेल या संदर्भात आम्ही चर्चा करून आज दिनांक 2 ऑगस्ट हे 2 ऑक्टोबर 2025 रोजी आपण जायनावाडी येथे डेअरीचं उद्घाटन केलंय. त्यानुसार आपण प्रति फॅट 8 रुपये 40 पैसे प्रति शेतकऱ्याला दिलेली आहे. पहिल्यापासूनच या भागात 8 रुपयाच्या पुढे रेट नव्हता, तर 40 पैसे शेतकऱ्याला वाढल्यामुळं शेतकऱ्याचा आर्थिक म्हणजे दूध धंद्याकडे लक्ष जास्त वळतंय. आता बागायताचं बघतो आपण, पाण्याने पावसाने काहीच ठेवलेलं नाहीये शेतकऱ्याला. एकच तेवढं दूध व्यवसाय हाच मुख्य व्यवसाय शेतकऱ्याचा. त्यामुळं या भागामध्ये आता इकडं सहजा करून मार्केटिंग कमी असल्यामुळे इकडं दुधाला बाजार पडत नव्हता. आपण जो बाजार चांगल्या ठिकाणी म्हणजे सिटीमध्ये जो बाजार चाललेला आहे तोच बाजार आपण इथं दिलेला आहे. शेतकऱ्याला 11व्या दिवशी पेमेंट, जे शेतकऱ्यांना पेमेंट महिना महिनाभर बघायला भेटत नव्हते ते आपल्याकडे त्यांना 11व्या त्या 12व्या दिवशी मिळणार आहे. त्यानुसार रोज लागलेली फॅट, पावती सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्याला देण्यात येणार आहे. त्यानंतर जर आपलं कदाचित दूध संघाला गेलं तर शेतकऱ्याला 3-5-8-5 ला 35 रुपये बाजार प्लस 5 रुपये अनुदान हे काही दिवसांनी आपण शेतकऱ्यांना देणार आहोत.
दादा, काय सांगाल, इथून मागे भरपूर डेऱ्या झाल्या, दूध डेऱ्या येत होत्या आमच्या गावात, पण काही दूध डेऱ्यामध्ये भाव न मिळाल्या बंद झाल्या, काय सांगाल?
ज्यांनी त्यांनी प्रत्येकाचा स्वार्थ पाहिल्यावर शेतकऱ्याचा विचार न केल्यामुळं अशा गोष्टी होतातच. पण जो माणूस शेतकऱ्याचा विचार करतो तो कधीच मागे पडत नाही. सुरुवातीला अडचणी येतात, पण त्या अडचणी मात करून जो टिकतो तोच खरा टिकतो. आता हे माझे शेतकरी आहे, हे सुरुवातीला जशी डेअरी टाकून मी जेव्हापासून डेअरी चालू केली आहे तेव्हापासून ते माझ्याकडे दूध घालताय.
अशोक, काय सांगाल? दूध डेअरी स्थापन झाले आपल्या गावात आता, पण काय सांगणार, शेतकऱ्यांना कसा फायदा होतो?
फायदा म्हणजे जागेवरती दूध जाईल, इकडे जागेवरती फॅट लागली जाईल, म्हणजे शेतकऱ्याच्या जागेवरती इथं पावती भेटली जाईल ना शेतकऱ्याला लगेच समजेल.
म्हणजे शेतकऱ्यांना फायदा कसा होईल याचा?
फायदा म्हणजे जागेवरती शेतकऱ्याला जागेवरती दूध घालायला परवडेल असं.
म्हणजे मशीन आली इथं, मशीनद्वारे सगळं करायला लागलं.
हो, मशीन मधून समजेल ना दुधाचं कसं बाजार लागलाय.
इथून मागे गाड्या येत होत्या अशोक, काय त्याचा याचा काय बदल?
बदल म्हणजे असं का त्याच्यावरती पावती ती 8 दिवसांनी यायची, मग त्याच्यावरती किती फॅट लागली ती समजत नव्हती, काय नाही, बाजार कमी लागत होता.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.